अ, कोणी अ, पासपोर्ट मिळवून देण्यासाठी कोणी दबाव टाकला का याची चौकशी केली जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जाहीरपणे आभार मानते की उशिरा का होईना त्यांनी एक स्टेटमेंट आणि इन्क्वायरी होईल हे महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलेलं आहे. कारण का गुन्हा अतिशय गंभीर आहे. या देशामध्ये साधा एखादा फॉर्म जेव्हा शेतकरी भरतो तेव्हा दहा वेळा प्रश्न विचारले जातात आणि तो अनेक वेळा रिजेक्टही होतो मेरिटवर असताना. अशी परिस्थिती असताना एक एवढं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे एक खोटा पासपोर्ट होऊ शकतो. आणि त्याच्याहून आश्चर्याची गोष्ट की हा माणूस इमिग्रेशन पास करून परदेशी जातोच कसा? कारण इमिग्रेशन करताना आपले डोळे असतील किंवा थंब इम्प्रेशन असेल, अशा तीन चार खूप महत्त्वाच्या पर्सनलाइज गोष्टी. म्हणजे तुम्ही पण एअरपोर्टला बघता की डिगी यात्राचं किती मोठं कौतुक भारत सरकार करत असतं अखंड, आणि तंत्रज्ञानाचा वापर, झिरो लिकेजेस, अशी परिस्थिती असताना एखादा माणूस खोटा पासपोर्ट घेऊन या देशातून फरार होऊ शकतो हे धक्कादायक आहे आणि चिंताजनक आहे. आणि त्याच्यामुळे अर्थातच या इन्क्वायरी तर इथे होईलच, पण मी केंद्र सरकारलाही, एम ई एला, जयशंकरजी आणि माननीय अमितभाई शाह यांच्यापर्यंत हा विषय नक्कीच दिल्लीपर्यंत नेणार आहे आणि दिल्लीमधून याचीही इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स he passport देते. त्याच्यामुळे हा केंद्र सरकारही ह्याच्यात त्यांनाही कळलं पाहिजे की महाराष्ट्रात अशी धक्कादायक घटना झाली आहे आणि ह्याची इन्क्वायरी होऊन कोणीही त्याच्या जर मागे असेल त्याला अर्थातच शिक्षा ही झालीच पाहिजे. हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे, हा फक्त एका व्यक्तीचा नाही, हा it is a national security failure.
ताई, अ, कबुतराचा विषय मुंबई महानगरपालिकेच्या विषय विषयावर गाजत आहे. अ, आज गिरगावमध्ये आम्ही गिरगावकर या संघटनेने होर्डिंग लावले. काल जैन मुनींनी वादग्रस्त वक्तव्य दिलं. दोन समुदायामध्ये तेढ वाढत चालला आहे.
गो बॅक टू मारवाड असं पोस्टर.
एक तर मी ते पोस्टर पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे पाहिल्याशिवाय मी काय बोलणार नाही. पण आत्ता इथे आल्यावर नागपूर शिवभोजन संचालक संघटना ही संघटना मला आत्ताच भेटली आहे. या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे शिवभोजन थाळीचे पैसे गेले आठ महिने त्यांना आलेले नाही आहेत. आणि त्या महिला ज्या मला बोलल्या ते आणखीन धक्का धक्कादायक आणि अतिशय अस्वस्थ करणार होतं. त्या म्हणल्या त्यांच्या शिवभोजन थाळीच्या ज्या महिला आहेत ज्या चालवतात त्या आता आत्महत्या करू का असं व्हॉट्सॲप ग्रुपवर चर्चा करायला लागल्यात. मला असं वाटतं हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. हे पत्र मला आत्ताच मिळालेलं आहे नागपूरमध्ये. मी उद्या या म्हणजे आज रात्री मुंबईला गेल्यावर तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिणार आहे उद्या ह्या सगळ्यांच्या वतीने. आणि मला असं वाटतं आर्थिक मदत, एक तर शिवभोजन थाळी कुणासाठी आहे, या राज्यातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी आहे, चालवणाऱ्या आमच्या सुसंस्कृत कर्तृत्ववान महिलांना ही संधी होती. आणि अशा वेळीस जर त्यांना आठ आठ महिने पैसे मिळणार असतील तर लोकांनी जगायचं कसं? त्यामुळे हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. आणि शिवभोजन थाळी ही महाविकास आघाडीच्या काळात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हा सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी केलेला अतिशय उत्तम उपक्रम आहे आणि ह्याला जर पैसे मिळत नसतील आठ आठ महिने तर हे अतिशय चिंताजनक आहे.
काही पुण्यामध्ये गुन्ह्याच्या घटना सातत्याने वाढत आहे. काल रात्रीच एका प्रेयसीची प्रियकराने हत्या केली. ज्या चाकूने तिच्या वाढदिवसाचा केक कापला त्याच चाकूने तिची हत्या केली.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुमचा तुमचा म्हणजे मीडियाचा डेटा आणि सरकारचा डेटा हा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि पुणे जिल्ह्यात तर त्याहून वाढलेला आहे. म्हणजे पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. लोक रिटायरमेंटला, करिअर करायला, मुलांच्या शिक्षणासाठी पुण्याला येतात, म्हणून तर पुण्याची लोकसंख्या वाढली एक विश्वासाच्या नात्याने. आणि आज पुण्यामध्ये राज्यात सगळ्यात जास्त क्राईम हा पुण्यात वाढतोय. मग कोयता गँग असेल, खून प्रकरण असतील, चेन स्नॅचिंग असेल, किती तुम्हाला गुन्हे दाखवू. आणि हे दुर्दैव आहे की सातत्याने पुण्यामध्ये या गोष्टी होत आहेत.
कारण काय वाटतं तुम्हाला गुन्हेगारीचं प्रमाण पुण्यामध्ये वाढण्याचं?
नाही, याचं उत्तर मला असं वाटतं आपल्याला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विचारावं लागेल ना, कारण का शेवटी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री हेच राज्याचे गृहमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे अर्थातच रिपोर्ट येतच असतील. आणि मागे म्हणजे मी वारंवार बोलतेय, दोन गोष्टी महाराष्ट्रात चिंताजनक आहेत. महाराष्ट्राची इकॉनॉमी म्हणजे आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची, साधारण जो काही डेटा केंद्र आणि महाराष्ट्र सरकार सांगतोय त्याच्यामध्ये महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे. वर्ल्ड बँकचा डेटा सांगतो की सगळ्यात जास्त कर्ज घेणारा देश भारत आहे. भारताच्या नंतर तुम्ही बघत असाल महाराष्ट्राची परिस्थिती, म्हणजे एक महाराष्ट्र देशाची एक परिस्थिती, मग राज्याची एक परिस्थिती, आणि राज्याच्या परिस्थितीत वारंवार सरकारमधले मंत्री आहेत, जे कॅबिनेट मंत्री आहेत, ते सातत्याने म्हणत असतात की आमचा निधी कट केला जातो, आम्हाला सांगितलं जातं राज्याकडे निधी नाही आहे. तर मग ही अर्थातच परिस्थिती चिंताजनक आहे. हा पहिला मुद्दा.